श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमहा. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची चरणा, कर संपुट जोडुनी विनवितसे तये वेळी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा, कृपा करी गा दातारा म्हणून लागला चरणांसी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगितसे विस्तारोन श्री महिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐके गुरुची कथा, औदुंबरतळी अतिप्रीता होते श्री गुरु परियेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न, अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेदचार, श्री गुरुप्रीती औदुंबर कवन कारणे निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याची या वृत्तांता, जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारिला. नखे करुणे दत्तासी विदारिले कोपेसी, आतडी काढून या हर्षी घालीतसे माळगळा. तया दैत्याचे पोटी विष होते काळकुटी, जैसी वडवाग्नी सिंधुपोटी तैसे विष परियेसा. विदारण करता दैत्यासी वेधले विष त्या नखांसी, तापली नखे बहुवसी ऐक शिष्या एक चित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊनी आली अति प्रेमी, औदुंबर फळ नामी शांत कारणे नखांसी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नृसिंहदेव देता झाला लक्ष्मीसी खेव, संतोषोनिया उभयदेव कर देती तये वेळी. तया समयी औदुंबरासी देतीवर ऋषिकेशी, सदा फळित तू होसी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजिती भक्तासी का काम्य होय त्वरितेसी, तुझ देखताची परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावनी एक, फल प्राप्त होय निक पाप वेगळा होय नर. वांझनारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता, जो नर असेल दैन्य पीडिता सेविता होतील स्त्रियायुक्त. तुझे छाई बैसोन जे जन करीती जपानुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत, भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नवती कवने दिवशी, ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी, कल्पना पुरती भरवसी कलयुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझ पासी लक्ष्मी सहित शांतीसी, म्हणून वर हर्षी नरसिंहमूर्ती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलयुगी तोच कल्पतरू नरसिंहमूर्ती होता उग्रू शांत झाली तयापासी. अवतार आपण तयाचे स्थान आपुले असे साचे शांतवन करावया उग्रत्वाचे म्हणून वास औदुंबरी. वृक्षातळी अहर्निसी श्री गुरु असती कौपेसी मध्यान्ह काळी समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी पूजा करावया मध्यान्नी श्री गुरुजवळी येती नित्य. नमन करुणी श्री गुरुसी नेती आपले मंदिरासी पूजा करीती विधीसी गंध परिमळे कुसुमे. आरोगोनी तयावेळी पुनरपि येती औदुंबरी एखाद्या समयी द्विजवरी विस्मय करीसी देखुनिया. म्हणती अभिनव यती कैसा न करी भिक्षा ग्रामात ऐसा असो सदा अरण्यवासी कवने परी काळकंठी. पाहुयाचे वर्तमान कैसा क्रमतो दिनमान एखादा नर ठेवूनी पाहो अंत यतीश्वराचा. पाहू म्हणती श्रीगुरूचा अंत तेची जाती यमपंथ ऐसे विप्र मदोन्मत अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुले स्थानासी गंगानुज थडियेसी होता वृत्ती राखीत. त्याने देखिले श्रीगुरुसी आल्या योगिनी पूजेसी गंगेमध्ये नेता कैसी मार्ग जाहला जळात. विस्मय करू करीतो नरू म्हणे कैसा यतीश्वरू द्विभाग झाले गंगा नीर केवी गेले गंगेत. श्री गुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. पाहत होता गंगानुज म्हणे जाहले कैसे चोज अवतार होईल ईश्वर काज म्हणून पूजिती देवकन्या. येरे दिवसी मागती हाती घेऊनी आरती देवकन्या ओवाळीती श्री गुरु ते नमुनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्री गुरु निघाले योगिनी सहित जो का नर होता पाहत तोही गेला सर्वेची. नदी तीरी जाता श्री गुरु द्विभाग जाहले गंगेत वारू भितरी दिसे अनुपम्य पूर रत्नखचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसा तेजे दिनकर श्री गुरु जाता समस्त पुर घेऊन आले आरती. ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तया समयी. पूजा करीती विधीसी जे का उपचार षोडशी अनेका परी षड्रसेसी आरोगन केले ते वेळी. देखुनिया नरासी म्हणती तू का आलासी विनवी तो नर स्वामियासी सहज आलो दर्शनाते. म्हणून लागला गुरुचरणा तल्लीन होऊनी अंतकरणा म्हणे स्वामी गिरिजारमणा होसी त्रयमूर्ती तुची एक. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावसील. येथे वर्तमान ऐसी न सांगावे कवनासी जया दिवशी प्रकट करीसी तू ते हानी होईल जाण. येणे परितयासी श्री गुरु सांगती परियेसी आले औदुंबरापासी गंगानुज समागमे. श्री गुरुचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण वृत्तस्थानी दाताची क्षण निधान त्यासी लाधले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्यसेवा करीतो गुरु पुत्रपौत्र स्त्रिया करू महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्री गुरुसी नमन करी प्रतिदिवसी सेवा करी कलत्रेसी एको भावे करुणिया. वर्तता ऐसे एके दिवशी आली पौर्णिमा माघमासी नमन करुणी श्री गुरुशी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नानी पया प्रयाग थोरू म्हणून सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान कैसे वाराणसी भुवन नेनो आपण यतिहीन कृपा करणे स्वामिया. श्री गुरु म्हणती तयांसी पंचगंगे संगमेसी प्रयाग जाणावे भरवसी काशीपुर ते गुरुस्थळ. दक्षिण प्रयाग कोल्हापूर तीर्थ त्रिस्थळ ऐसे मनोहर जरी पाहसी प्रत्यक्षाकार दावीन तुझ चाल आता. बैसले होते व्याघ्राजनी धरी गा मागे दृढ धरोणी मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातकाळी. तेथे स्नान करुणी गेले काशीस मध्यान्नी विश्वनाथा दाखवुनी सवेची गेले गयेसी. ऐसा त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तामानी. येणे परितया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्री गुरुमूर्ती प्रगट झाली ऐसी कीर्ती श्री गुरु मनी विचारिती आता गोप्य येथे व्हावे. ऐसे परितये स्थानी गुप्त झाले श्री गुरुमुनी. अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले तये वेळी. श्री गुरु निघता तेथोनी आल्या चौसष्ट योगिनी. विनविता ती करुणावचनी आम्हा सोडून केवी आता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरिती क्षणेसी अन्नपूर्णा तुम्हापासी केवी राहू स्वामिया. येणे परी श्री गुरुसी योगिनी विनवित विनविती भक्तासी भक्तवत्सले संतोषी दिदला वर तये वेळी. श्री गुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरासी प्रगटार्थ जाणे पूर्वेसी स्थानामुचे येथेची असे. तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर असे येथे असे तुम्ही स्थिर अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाना. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत मनकामना होय त्वरित तुम्ही त्यांसी सहाय्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी अमुच्या पादुका मनोहरी पूजा करीती जे तत्परी मन कामना पुरीती जाण. येथे असे अन्नपूर्णा नित्य करीती आराधना तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापविनाशी काम्यतीर्थ सिद्धतीर्थी स्नान करीत सात वेळा स्नपन करीत तुम्हासहित औदुंबरी. साठी वर्षे वांझासी पुत्र होती शतायुसी ब्रह्महत्या पापनाशी स्नान मात्रे त्या तीर्थी. सोमसूर्य ग्रहणेसी अथवा मास शं संक्रांतीसी स्नान करीती भक्तीसी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करुणिया देखा अन्न घालिती ब्राह्मण एका कोटी ब्राह्मणासी ऐका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी जप करीती जे मननिर्मळी कोटी गुणे होती फळे होम केले तैसेची. रुद्र जपोनी एकादशी पूजा करीती मनोमानसी अतिरुद्र केले फळ सदृशी एकचित्ते परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्या पदोपदी वाजपेय यज्ञा फळ येथे परियेसा. नमन करिता येणे परी पुण्य असे अप अपरंपरी प्रदक्षिणा दोन चारी करुणी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाना देवा समान देय होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगता ती गुरु चौसष्ट योगिनी योगिनींसी. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून जेथे होते गाणगाभुवन भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य राहुनी औदुंबरी प्रगट रूपे गाणगापुरी राहिले गुरु प्रीतिकरी प्रख्यात झाले परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमानं नाम एकोणविसावाध्यायः. श्री गुरु dattatreya अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या ब्याऐंशी. भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.